आज प्रभाग क्रमांक बावीस या ठिकाणी लिमेवाडीच्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आम्ही चारही उमेदवार मी स्वतः किशन जाधव माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सौभाग्य होती अंबिका ताई नागेशांना गायकवाड माझे सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्य होती चैत्राली ताई शिवराज गायकवाड श्री दत्तात्रय नडगिरी असे चारही उमेदवार आम्ही आज प्रभाग बावीस लिमेवाडी या परिसरामध्ये होम टू होम प्रचारासाठी निघालेला आहोत आणि उदंड असा प्रतिसाद आम्हाला इथल्या जनतेचा भरभरून दिसून येत आहे है। भारतीय जनता पार्टीचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब शहर मध्यचे दमदार आमदार दादा कोटे शहर उत्तरचे आमदार विजय कुमार देशमुख साहेब शहर दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख या तिन्ही शहरातील आमदार त्याच पद्धतीने अक्कलकोटचे पाणीदार आमदार दादा कल्याण शेट्टी या चारही आमदारांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास होत आहे हा सर्वांगीण विकास माझ्या प्रभाग बावीसचा देखील व्हावा हा उद्देश मी सर्व नागरिकांना आणि इथल्या तमाम जनतेला दाखवत आहे खरं पाहता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब असतील राज्याचं महायुती सरकार असेल यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी गेल्या दोन हजार सतरा ते बावीस या कालखंडामध्ये ज्यावेळी सदस्य म्हणून मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना काय आम्ही या भागातनं प्रतिनिधित्व केलं तेव्हापासून आज तागायत या भागात विविध प्रश्न असतील विविध विकासाचे कामं असतील नगरसेवकाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल ड्रेनेजचा प्रश्न असेल रस्त्याचा प्रश्न असेल दिवाबत्तीचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल अशा विविध समस्या सोडवित असताना माझ्या प्रभाग बावीस साठी सर्वांगीण विकास आणण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी नगरसेवक चा नागेश अना गायकवाड यांनी केलेला आहे केवळ फक्त नगरसेवकांचा या मूलभूत सोयी सुविधा पुरता मर्यादित न राहता सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विविध जाती धर्माचे लोक राहतात त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर माझ्या प्रभाग बावीस मध्ये देखील विविध दे जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात गुन्ह्या गोविंदेन राहतात त्या सर्व समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री असतील त्याच पद्धतीने माहिती सरकारच्या माध्यमातून विविध समाज घटकासाठी कोट्यावधी रुपयाचा सांस्कृतिक भवनाच्या निधी देखील आम्ही उपलब्ध दे केलेला आहे विशेषतः सोलापूर शहरामध्ये विविध जातीचे सांस्कृतिक भवन उभं करत असताना विशेषतः माझ्या प्रभाग बावीस मध्ये अल्पसंख्याक समाजाचा जन्मतून फिरदोस खबर असेल त्याच्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी असेल त्याच पद्धतीनं माझा बौद्ध समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्याचा पन्नास लाख रुपयाचा निधी असेल साहित्य रत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे हा सांस्कृतिक भवन भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल त्याच पद्धतीनं रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये असेल हे विशेष माझ्या प्रभाग बावीस मध्ये हा काम सध्या प्रगतीपथावर आहे हेच काम नव्हे तर तमाम सोलापूर शहरामध्ये शहर मध्य मतदारसंघ असेल शहर उत्तर मतदारसंघ असेल शहर दक्षिण मतदारसंघ असेल अशा विविध ठिकाणी विविध समाजासाठी सांस्कृतिक भवनाचं काम जोमामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवक आमच्या दोघांच्या विशेष प्रयत्नातून सुरू आहे येणाऱ्या या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीसाठी आपल्या माध्यमातून मी सोलापूर शहरवासियांना आणि विशेषतः मतदारांना आवाहन करू इच्छितो मागच्या कालखंडामध्ये आम्ही वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली होती परंतु मुख्य प्रवाहामध्ये येऊन भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं देशामध्ये दे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास करत आहे महाराष्ट्रामध्ये मा आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास सुरू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आदरणीय आपले पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून असेल आणि आपल्या सोलापूर शहरातील तिन्ही आमदार असेल दादा दा कोटे असतील विजय कुमार देशमुख मालक असतील सुभाष बापू देशमुख असतील अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी असतील यांच्या सर्वांगीण विकास करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न माझ्या बावीस नंबर प्रभागामध्ये देखील तो विकासाची गाथा या ठिकाणी पोहोचावं यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो आणि कलकळेची आणि नम्रतेची विनंती करतो मी आणि माझ्या पॅनलला कमळ हे चिन्ह आहे येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत मतदानाचा दिवस आहे आपण सर्वांनी मागे देखील काम करण्याचा आशीर्वाद आम्हाला दिला यंदा देखील पुनश आपली सेवा करण्याची संधी आपण कमळ बटनावर बटन दाबून चारही उमेदवाराच्या कमळ बटनावर चिन्ह आला बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा असं आवाहन करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी प्रभाग बावीस यांच्या वतीने होम टू होम आमचे जनता जनादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्यांच्या घरापर्यंत चाललो आणि त्यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले आज बघता केंद्रात नरेंद्र मोदी राज्यात देवेंद्र फडणवीस आणि शहर मध्याचे जे दमदार आमदार देवेंद्र कोटे दक्षिणला बघायला गेले सुभाष बापू देशमुख उत्तरला बघायला गेलं विषय देशमुख असे दिग्गज आणि कार्यसम्राट आमदार आमच्या पाठीशी आहे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या काळात आणि मागं जे विकास काम केले भारतीय जनता पार्टी त्या तत्वावर आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला आमचं विजय निश्चित आहे आम्ही सोळा तारखेला गुलाल उधळणार आणि आमचे दादा कार्यसम्राट सगळ्यात जास्त निधी या प्रभाग बावीसला त्यांनी आणले आणि नागेशांना गायकवाड हे वीस वर्षापासून इथं नेतृत्व करतात मी शिवराज गायकवाड मी या भागात स्व खर्चाने भरपूर ड्रेनेज रे, लाईन करून दिलो आणि या भागात भरपूर लेटी बंद होतं लेटी चालू करून दिलो जिथं अंधारमय भाग होतं तिथं फोकस लावून तिथं उजेडमय केलो आता जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि मी जनतेला एकदा आवाहन करतो आमचे दादा दादा यांना समोर बटन दाबावं आणि नागेशांना गायकवाड यांची सौभाग्य होती अंबिका ते गायकवाड यांनाही कमळसमोर बटन दाबावं माझे सौभाग्य होती चैताली शिवराज गायकवाड यांचंही चिन्ह कमळ आहे आणि कमळला बटन दाबावं आमचे सहकार मित्र दत्तानंद नडगिरी यांनाही कमळला बटन दाबून भरघोस मताने निवडून आणण्याचं काम आम्हाला हे मायबाप जनता करावं मी आशा व्यक्त करतो हात जोडण्याला विनंती करतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असं सदृढ मी व्यक्त करतो